शारदीय नवरात्रीचे सगळेच दिवस उपासनेसाठी महत्त्वाचे, पण त्यातही पंचमी, अष्टमी, नवमी तिथी देवीला प्रिय असल्याने या तिथीशी संबंधित काही व्रतांचे आपण आयोजन करू शकतो. तर यंदा सव्वीस सप्टेंबर म्हणजे उद्या पंचमीला उपांग lalita panchami vrat केले जाईल, त्याबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्याचबरोबर या दिवशी आपण घरामध्ये कोणत्या कोणत्या सेवा करू शकतो याही गोष्टींची माहिती आज आपण व्हिडिओमध्ये करून घेऊयात. शारदीय नवरात्रीत अश्विन शुद्ध पंचमीला ललिता पंचमीचे व्रत केले जाते. हे एक काम्य व्रत आहे, म्हणजे इच्छापूर्तीसाठी केले जाणारे व्रत आहे. ललिता मातेला उद्देशून हे व्रत केले जाते, त्याचबरोबर तिची पूजाही केली जाते. पौराणिक कथेनुसार या दिवशी ललिता मातेने भांडा नावाच्या राक्षसाचा वध केला होता. हा राक्षस कामदेवाच्या राखेतून उत्पन्न झाला होता. या असुरापासून महिला मुलांना धोका होता. देवीने तो दूर केला. म्हणून नवरात्रीच्या पंचमीला स्कंद मातेची अर्थात कार्तिकेयाच्या आईची म्हणजे माता पार्वतीची पूजा केली जाते. हे व्रत केले असता देवीची कृपा मिळते आणि जीवनात सुख, समृद्धी आणि शांती मिळते. शक्तीची देवी ललिताचे पुराणात वर्णन आढळते. जेव्हा दक्ष राजा आपली कन्या सती हिचा अपमान करतो तेव्हा ती आत्मदहन करून घेते. तेव्हा शिव सतीचे पार्थिव आपल्या खांद्यावरती घेऊन चारी दिशेस फिरवतात. मृत पार्थिव असे फिरवणे योग्य नाही, मात्र शंकर बेभान झाले होते. त्यांना आपल्या कृतीची जाणीव करून देणे शक्य नव्हते. तेव्हा ही भ्रमंती थांबवण्यासाठी भगवान विष्णूंनी चक्राच्या सहाय्याने सतीचा देह विभाजित केला. सतीला मुक्ती मिळते आणि ती नंतर भगवान शंकरांच्या हृदयात प्रवेश करते आणि तिला ललिता नावाने ओळखले जाते. दिनांक सव्वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी वार आहे शुक्रवार, तर या दिवशी पंचमी तिथी साजरी केली जाईल आणि ही तिथी सकाळी नऊ वाजून तेहतीस मिनिटांनी चालू होईल आणि पंचमी तिथी सत्तावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बारा वाजून तीन मिनिटांनी संपणार आहे. देवी ललिता ही शक्ती किंवा देवी दुर्गेचा अवतार आहे. नऊ दिवसांच्या नवरात्र उत्सवाच्या पाचव्या दिवशी साजरी केली जाणारी ललिता पंचमी, अनेक लोकांना असा विश्वास आहे की देवीची पूजा केल्याने आणि उपवास केल्याने त्यांना आनंद, बुद्धी आणि धनप्राप्ती होते. तर ललिता पंचमीच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करायचं आहे, स्वच्छ वस्त्र परिधान करायचे आहेत. देवीची मूर्ती, प्रतिमा किंवा घटासमोर आपल्याला लाल वस्त्र अंथरायचे आहे. तांदूळ, फुले, दुर्वा, कुंकू, हळद अर्पण करायचे आहे. देवीला लाल फुले, लाल चुनरी, सुगंधी द्रव्ये अर्पण करायचे आहेत. नवरात्रीतील पंचमीला काही स्त्रिया उपवास करून फलाहार घेतात. देवीसमोर ललिता स्तोत्र किंवा ललिता सहस्रनाम पठण केले जाते. ललिता देवीची आरती करून प्रसाद वितरित करायचा आहे. या दिवशी गरबा, भजन, स्तोत्रपठण यांचे आयोजन बऱ्याच ठिकाणी केले जाते.
नवरात्रीमध्ये देवीपूजन, घटाचे पूजन, याचबरोबर कुमारिका पूजन, सौभाग्यवती पूजन इत्यादी परंपरेला अत्यंत महत्त्व आहे. देवीची कृपादृष्टी व्हावी म्हणून देवीपूजेचे सर्व मार्ग आपण अवलंबत असतो. त्यातलाच एक मार्ग म्हणजे कुमकुमार्चन. तर नवरात्रीमध्ये विशेषतः ललिता पंचमीला, अष्टमीला किंवा नवमीला हा विधी आवर्जून केला जातो. उद्या ललिता पंचमी आहे, तर त्यानिमित्ताने तुम्ही या विधीचा अवलंब करू शकता. तर या संदर्भात आपण जाणून घेऊयात. देवीचा नामजप करत करत आपण एक एक चिमूटभर कुंकू देवीच्या चरणापासून आरंभ करून तिच्या डोक्यापर्यंत व्हायचं आहे, अथवा देवीचा नामजप करत तिला कुंकवाने स्नान घालायचं आहे, म्हणजेच कुमकुमार्चन. कुमकुमार्चन पूजेसाठी वापरले जाणारे कुंकू हे हळदीपासून बनवलेले कुंकूच असले पाहिजे. कुंकवामध्ये देवीचे तत्व आकर्षित करण्याची प्रचंड क्षमता असते, म्हणूनच देवीला कुंकू आणि कुमकुमार्चन अतिशय प्रिय आहे. कुमकुमार्चन पूजेद्वारे देवी कृपा आपल्याला शीघ्र प्राप्त होते. कुमकुमार्चन करण्यासाठी पौर्णिमा, अमावस्या, गुरुपुष्यामृत योग, लक्ष्मीपूजन, मंगळवार, शुक्रवार अशा विशेष दिवसांची निवड करायची आहे. तसेच घरात जर नवीन देवीची मूर्ती आणली असेल तर सुरुवातीलाच एकदा कुमकुमार्चन जरूर करायचं आहे. त्यामुळे मूर्तीतील देवत्व जागृत होते आणि नवरात्रीत तर हे आपल्याला आवर्जून करायचं आहे. तर एका तांब्याच्या किंवा पितळेच्या आपल्याला ताम्हणामध्ये देवीची मूर्ती घ्यायची आहे. माता अन्नपूर्णा, दुर्गादेवी, महालक्ष्मी यापैकी कोणतीही देवीची मूर्ती चालू शकते, अथवा यामध्ये आपल्याला श्रीयंत्र किंवा तेही नसेल तर या सर्व गोष्टींसाठी प्रतिकात्मक वस्तू म्हणजे सुपारी, यंत्र, ताम्रपट किंवा सुवर्णपट पात्रात घेऊन आपल्याला सुचिरभूत करून घ्यायचं आहे. आता देव म्हणजे देवी घटा घट बसलेले आहे, त्यामुळे आपण मूर्ती हलवू शकत नाही, तर आपण सुपारीवरतीही कुमकुमार्चन करू शकतो. त्यानंतर देवीचे आवाहन करून पूजा करायचं आहे. सर्वप्रथम दीप प्रज्वलन करून घ्यायचं आहे. तर घटामध्ये किंवा नवरात्रीमध्ये आपण अखंड दिवा लावलेला आहे. अखंड दिव्याच्या जवळच आपल्याला लाल वस्त्र अंथरून कुमकुमार्चनचं साहित्य सर्व तिथे घ्यायचं आहे. तर तुम्ही सुपारीवरतीही कुमकुमार्चन करू शकता. सुपारीला आपल्याला पंचामृताने पाण्याने स्नान घालून घ्यायचं आहे आणि त्यानंतर पूजेला आपल्याला सुरुवात करायची आहे. तर आपण जे ताम्हण घेतलेलं आहे त्याला फुलांच्या साहाय्याने आपल्याला सुशोभित करायचं आहे. त्याचबरोबर धूप लावायचा आहे, गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे. शक्य नसल्यास तिळाच्या तेलाचाही दिवा लावावा. ललित सहस्रनाम, श्रीसुक्त, देवी सुक्त, देवी सहस्रनामावली, देवी अष्टोत्तर शतनामावलीचे उच्चारण करून कुमकुमार्चन केले जाते. अश्विन नवरात्रात सप्तशतीचे पाठ वाचण्यापूर्वी किंवा पाठ वाचनादरम्यान कुमकुमार्चन करणे पुण्यकारक मानले जाते.
आता इथे पहा, मी श्रीयंत्र कुमकुमार्चनासाठी घेतलेलं आहे. श्रीयंत्रावरती आपल्याला पाण्याने पंचामृताने सर्वप्रथम अभिषेक घालून घ्यायचा आहे. तुम्ही जर सुपारी घेतली असेल तर सुपारीवरतीही आपल्याला पाण्याने आणि पंचामृताने सर्वप्रथम अभिषेक घालून घ्यायचा आहे. त्यानंतर सुपारी कोरड्या कपड्याने स्वच्छ पुसून आपल्याला एका तामणामध्ये अशा अक्षदा घेऊन त्याच्यावरती हळदी कुंकू वाहून आपल्याला श्रीयंत्र किंवा सुपारी ठेवायची आहे. श्रीयंत्राबरोबरच तुमच्याकडे जो दुसरे जरी यंत्र असतील किंवा ताम्रपट असेल, सुवर्णपट असेल तर तो पात्रात घेऊन आपल्याला त्याच्यावरती कुमकुमार्चन करायचं आहे. देवीचा नामजप करत देवीच्या मूर्तीवर चिमूटभर कुंकू वाहत देवीला कुंकवाने आच्छादित करायचं आहे. करंगळी व तर्जनी बोटाचा स्पर्श न करता मृगी मुद्रेने आपल्याला म्हणजेच केवळ अंगठा, अनामिका मधील बोट यांनीच कुमकुम घेऊन देवीच्या चरणापासून मस्तकांपर्यंत आपल्याला व्हायचं आहे. काही जण केवळ देवीच्या चरणावरच कुंकू वाहतात तर काही जण चरणापासून सुरू करून मस्तकापर्यंत कुंकू वाहतात. त्यानंतर देवीच्या कोणत्याही मंत्राचा जप करत अथवा देवी सहस्रनामावली किंवा अष्टोत्तर नामावलीमधील एक एक नामाचा जप करत अथवा देवीचा नाम जप करत देवीच्या मूर्तीवर चिमूटभर कुंकू वाहत देवीला कुंकवाने आच्छादित करायचं आहे. मंत्रजप, नामजप किंवा नामावली पूर्ण झाल्यावर देवीची आरती करून मनोकामना करायची आहे. कुंकवात शक्तितत्व आकृष्ट करण्याची क्षमता जास्त असते, म्हणून देवीच्या मूर्तीला कुमकुमार्चन केल्यावरती जागृत होते. जागृत मूर्तीतील शक्तितत्व कुंकवात येते. नंतर ते कुंकू आपण लावल्यावर त्यातील देवीची शक्ती आपल्याला मिळते. अशा प्रकारे कुमकुमार्चन करून अर्पण केलेले साठवलेले कुंकू एका डबीत ठेवायचं आहे. अक्षय लक्ष्मी प्राप्ती तथा कार्यसिद्धीसाठी याची आपल्याला सहाय्यता होते. हे कुंकू पुन्हा देवपूजेत अजिबात वापरू नये. हे कुंकू रोज कपाळाला किंवा सिंदूर म्हणून आपण वापरू शकतो. कुंकवामध्ये देवीचे तत्व आकर्षित करण्याची प्रचंड क्षमता असते, म्हणूनच देवीला कुंकू आणि कुमकुमार्चन अतिशय प्रिय आहे. साडेतीन शक्तिपीठांमध्ये कुमकुमार्चन विधी आवर्जून केला जातो. भारतीय संस्कृतीत कुंकवाला सौभाग्याचं लेणं असं म्हणतात. ललिता मातेच्या पूजेकरता छोटी ताटली घेतात, त्यात देव्हाऱ्यातील देवीची मूर्ती आसन घालून विराजित करतात. फुलं, पत्री, गंधाक्षदा वाहून तिची पूजा करतात. काही ठिकाणी चौरंगावर देवीची आरास करून त्यात स्थानापन्न करतात आणि चौरंगाला केळीचे खांब बांधून पूजा करतात. ही पूजा करताना आपल्याला मंत्र म्हणायचा आहे की नील कौशेय वसना हेमांभ कमलासनाम भक्तांना वरदा नित्य ललिता चिंतयामहम कमलावर अधिष्ठित निळे रेशमी वस्त्र परिधान करणारी, सुवर्णकांतीची, भक्तांना नित्य वर देणारी अशा ललितेचे मी चिंतन करत आहे. ललिता पंचमीचे व्रत झालेल्या दिवशी उपवास करायचा आहे, कथा कीर्तन ऐकायचं आहे, जागरण करायचं आहे आणि देवीची भक्ती करायची आहे. हे व्रतार्चन शक्य नसेल तर घटस्थापना केलेल्या जागीच देवीला ललिता माता संबोधून आपल्याला एकशे आठ वेळा हा बोललेला मंत्र म्हणायचा आहे. गुळ खोबरं, दूध साखर, लाडू, पेढे यथाशक्ती जे शक्य असेल त्या गोड पदार्थाचा नैवेद्य दाखवायचा आहे. शारदीय नवरात्रीच्या पाचव्या दिवशी स्कंदमातेसह माता सती स्वरूपा ललिता देवीच्या पूजेला विशेष महत्त्व आहे. आई ललिता देवी यांना कामेश्वरी देवी म्हणून देखील संबोधले जाते. या दिवशी व्रत आणि पूजा केल्याने वैवाहिक जीवनातील अडचणी आणि अडथळे दूर होतात. व्यक्तीला सर्व रोग आणि दुःखांपासून मुक्ती मिळते. व्यक्तीला दीर्घायुष्य मिळते आणि संततीचे सुख प्राप्त होते. जीवनातील सर्व सुखांचा उपभोग मिळाल्यानंतर व्यक्तीला शेवटी मोक्ष प्राप्त होतो. तर उद्या ललिता पंचमी दिवशी आपल्याला असं कुमकुमार्चन करायला विसरायचं नाही. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ आणि आजची पूजाविधी मला नक्कीच कमेंट करून सांगा. तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. चला तर मग भेटूया असेच एका छानसे आणि माहितीपूर्ण व्हिडिओबरोबर. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.